याला काय म्हणतात? माती. काय म्हणतात? आणि ही आहे झाडाची करतो घुमू पूर्ण. आलं लक्षात? आता आपण काय करायचं आहे? आपल्याला पावसाळा आला की झाडे लावायचे. पावसाळा आला की झाडे लावायचे आहे. मग आपण काय करणार? ही आत्तापासूनच त्याची तयारी करणार झाडं लावायसाठी. मग आता आपण मी बनवला हा मातीचा गोळा. बनवला गोळा? बनवला ना? दिसत आहे गर्वीत? असा छान गोल बनवला. याला गड्डा केला आतमध्ये असा. त्या गड्ड्यामध्ये या दोन बिया मी टाकल्या टाकल्या आणि मग परत याला बंद करून ठेवून दिला. म्हणजे याच्या आतमध्ये काय आहे आता?
बी.
काय आहे आता याच्या आतमध्ये?
बी.
बी. आणि ही आहे मातीचा लाडू किंवा गोळा. आणि याच्या आतमध्ये काय आहे? झाडाची मग आपण पावसाळा आला की कोणत्याही जागी फेकून दिला हा लाडू, हा गोळा, की तो पावसाने ओला होईल आणि त्याच्या आतमध्ये जी बी आहे त्याच्यापासून झाड निघेल.
बी.
आलं लक्षात? म्हणजे आपण मातीच्या गोळ्यातून काय लावणार आहे? जागोजागी झाडे.
झाडे.
काय लावणार आहे?
झाडे.